3.5 तासाच्या प्रवासानंतर राधा डार्लिंग.
पिल्ल्याची आई.
मॉर्निंग. तर मी ऋतुजा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझं यूट्यूब चॅनलवर. आणि आता आम्ही निघालो आहे फिरायला. तर आम्ही चाललो आहे श्रीलंकामध्ये एक प्लेस ज्याचं नाव आहे हॅटन. आणि पुढे बघूया कुठे कुठे फिरतो आम्ही ते. रस्त्यात आम्ही सगळे मस्त नारळ पाणी प्यायला थांबलो. आणि हे बघा माझं पिल्लू, स्ट्रॉने ओढता तर काही येत नाही आहे नारळ पाणी, पण जे आम्ही खातो पितो ना ते सगळं तिलाही पाहिजे असतं. आता ज्योतिताई पहिल्यांदाच राधाला भेटल्या, पण असं वाटतच नव्हतं. गाडीत जाम मस्ती चाललेली त्यांच्या दोघांची.
सकाळी सकाळी घाटावरती आम्हाला होत आहे उलटी. लाल पिवळे आमचे डोळे, पिवळी पिवळी आमची उलटी आणि पिवळी पिवळी आमची शी. पिठलं, पिठल्याची आई.
व्हेजिटेबल रोल श्रीलंकामधला.
चांगलं आहे का?
राधाला फर्स्ट टाईम आम्ही एवढ्या लाँग रूटच्या ट्रिपला घेऊन गेलो. मला वाटलं नव्हतं की माझं बाळ इतकं गुणी असेल. तिने पण एन्जॉय केलं आणि मलाही खूप एन्जॉय करू दिलं. तर आता आम्ही पोहोचलोय हॅटनमध्ये आणि फ्रेशन अप होण्यासाठी आम्ही थांबलोय नोनेस हॉटेलमध्ये.
चाल बाय, चाल बाय.
चाली राहील ना आता, कितलं चालू चालच मी.
अ तनपोर कडाशी.
आई शे नानूस हॉटेल.
3.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही फायनली हॅटनमध्ये पोचलोय आणि व्ह्यू या हॉटेलचा इतका सुंदर आहे, इतका मस्त आहे की तुम्हीच बघा आता. इतका सुंदर असा व्ह्यू आहे. इकडे सगळी चहाची बाग दिसेल तुम्हाला.
जास्त करून श्रीलंकामध्ये टी फेमस आहे. इकडे तेच सगळ्यात जास्ती उगतं. राधा डार्लिंग, कुठे आहेस तू? कुठे आली आहेस? मटकू, ए मटकू. तर आता आम्ही सगळे तयार झालो. मी आणि राधा आम्ही दोघं ट्विनिंग करतोय बघा, व्हाईट व्हाईट. आणि आता आम्ही चाललोय, आमच्यासोबत आलेले गणेश दादा, त्यांच्या एम्प्लॉईचं लग्न आहे, सो ते अटेंड करायला चाललो आहे. मी पहिल्यांदा इथलं लग्न बघणार आहे आणि तुम्हालाही दाखवते कसं असेल ते. So stay tune. Okay. घर असो किंवा बाहेर, सकाळची सुरुवात तर मात्र चहानेच झाली पाहिजे. सगळ्यांनी मस्त निसर्गाचा आनंद घेत चहा पिला आणि मग निघालो लग्नाला जायला. कपाळाला कुंकू आणि चंदन लावून छान असं welcome केलं त्यांनी आमचं. आणि इकडे सुद्धा माझ्या लाडोबाने सगळ्यांचं लक्ष स्वतःकडे वेधूनच घेतलं. नवरीच्या बहिणीला राधा इतकी आवडली की ती आली आणि तिला डायरेक्ट उचलून स्टेजवर घेऊन गेली. नवरदेव नवरीने तिच्यासोबत फोटो काढले, ब्राह्मणाने तिची पूजा केली. आणि आता आम्हाला 100% अटेन्शन लागतं म्हणून आजी पप्पा सगळे तिला खेळवत होते. आता आलोय आम्ही जेवण करायला. तर व्हेज पण आहे आणि नॉनव्हेज पण आहे, बट नॉनव्हेज खाऊ शकत नाही आज कारण की दत्त जयंती आहे. ही सिस्टम मस्त आहे. असं पेपर दिलाय त्यांनी, या पेपरवरती खायचं आणि खाऊन झाल्यावरती हे पेपर गुंडाळून फेकून द्यायचं, म्हणजे ताटं धुवायचं काम नाही. राईस आलेला आहे, डाळ यायची बाकी आहे. आणि आमचं भात खाणं चालू आहे इकडे. भातू बेबी, भातू बेबी आहे तू. डॅड आज 24/7 ड्युटीवरती आहे. Mom is chilling. ही फणसाची भाजी आहे, ही वांग्याची भाजी आणि हे काय बिरडा आहे ना हे? काय? काजू, काजू आणि हे काहीतरी आहे, त्याचं नाव नाही माहिती. चलो आता आम्ही बसतो जेवायला.
फणसाची भाजी मी पहिल्यांदाच खाल्ली, पण इतकी टेस्टी बनवलेली त्यांनी. आम्ही सगळ्यांनी फणसाच्याच भाजीवरती ताव मारला. मस्त पोट भरून जेवण केलं आम्ही.
आता चाललोय आम्ही न्यूरालियाला सीता
अम्मन टेम्पल, सीता मायच्या टेम्पल.
अम्मन टेम्पल बघायला, अशोक वाटीका सीता अम्मन टेम्पल बघायला.
बाहेर पाऊस पडतोय.
आणि बाहेर पाऊस पडतोय. आम्ही पोहोचलोय सीता अम्मन टेम्पलला. चप्पल इथे काढायची आहे का?
शूज घातले.
हे आहे अशोक वाटीका, जिकडे आपल्या सीता मातेला ठेवलेलं रावणाने आणि हनुमानाचा पायसुद्धा दिसेल तुम्हाला. ज्या रामायणाच्या मी फक्त गोष्टी ऐकल्या होत्या लहानपणी, त्याचा एक भाग मी ॲक्च्युअलमध्ये बघतीये. खूप छान वाटत होतं तेव्हा. लहानपणी माझ्या आईने मला रामायणाच्या गोष्टी, कथा सांगितलेल्या आणि आता मी radhaला सांगते. खूप पटकन जातात दिवस, कधी एवढे मोठे झालो हे कळलंच नाही.
गाडीत रडू येत होतं तिला, गाडीत नाही आवडत आम्हाला. आता आम्ही थांबलेलो चहा प्यायला आणि इथे खूप जास्ती थंडी पडली आहे,
पाऊस चालू आलाय.
पाऊसही चालू आहे. त्यात मी घरी radhaची कॅप विसरली, त्यामुळे इथे नवीन कॅप घ्यायला लागली आहे. सोबत मलाही एक कॅप घेतली.
टाईप केलं आपल्याला त्यांनी.
त्या का डोंगरावर जायचं का काय आपल्याला?
हा.
अरे रावणा रावणा करून राहिला भाऊ तू. तुला काय हॉटेल दुसऱ्या नव्हत्या?
नाही.
तिथलं जंगल मग गाडीला येऊन आहो.
धडधड का होत तुझ्या छातीत?
अरे इकडे काय आहे, काही माहित नाही. दरी दरी.
मग.
तुझ्या रावण खाली.
रावण नाही, हॉटेलच आहे. रावण रावण साहेब वरती गेले.
आम्ही पोचलोय आता एल्लाला आणि इथे खूप जास्त थंडी पडते. लिटरली म्हणजे कोलंबोमध्ये इतकं जास्त गरम होतं आणि हे असं हिल स्टेशन टाईप आहे, तर इथे खूप जास्त थंडी पडते, म्हणून आम्ही सगळ्यांनी कॅप्स घालून ठेवलेले. राधाला पण कॅप घातलेली आहे. पाऊसही चालू आहे आणि फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही चाललो आहे डिनर करायला. Let's see आता इकडे जवळपास दुसरं रेस्टॉरंट कुठे आहे. ट्रायपॉड माहीत नाही. हा, केला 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 केला. तर हॉटेलचं नाव आहे रावणास हॉटेल. आणि काय झालं, आणि व्ह्यू खूप सुंदर आहे इकडून, ते मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवेल, कारण की आता वाजलेत 8. किती वाजले? 8:30 ना? आता वाजलेत 8:30, 9 समथिंग. सो उद्या सकाळी मस्त तुम्हाला व्ह्यू दाखवते इकडचा आणि मी सुद्धा बघेलच. आम्ही आता व्हेजिटेरियन हॉटेल शोधतोय, जे आम्हाला सापडेल की नाही याची शंका आहे. सगळीकडे नॉनव्हेजच आहे इथे मोस्टली. थकलास तू? तू थकलास? बाबा, हमारी स्माइल तो बहुत कॉस्टली हो गई अभी. सेम आहे, आपण मी जे खाल्लेलं सेम, फक्त आपण घी राईस खाल्लेला, हा फ्राईड राईस आहे. कसं आहे? टेस्टी?
एक एकदा केलं फक्त.
कसं आहे अनय? कोणती भाजी आहे ही?
<laughs> गणेश दादा सॉस आणि चपाती खाणार आहे.